सुमारे 500 जणांचा जमाव घोषणा देत दगडफेक करीत होता. परिस्थिती नियंत्रणात आणण्याकरता पोलीस उपायुक्त निकेतन कदम, पोलीस उपायुक्त शशिकांत सातव, पोलीस उपायुक्त अर्चित चांडक यांच्यासह पोलीस निरीक्षक मच्छिंद्र पंडित, नितीन राजकुमार, पोलीस उपनिरीक्षक व 5 कर्मचारी व दंगल नियंत्रण पथकातील एक महिला पोलीस तिथे गेले. जमावाने पोलिसांवर दगडफेक करायला सुरुवात केली, त्यात शिवीगाळ सुद्धा सुरू झाली. पोलिसांवर हल्ला चढवला, त्यांना मारहाण केली. त्यातल्या काही जमावाने महिला पोलिसाला पकडलं आणि त्यांचे वस्त्र काढण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केल्यानंतर त्यांना दुसऱ्या बाजूला नेण्याचा प्रयत्न केला, पण ती महिला इतकी शूरवीर होती की तिने त्या सगळ्या जमावातनं ती बाहेर पडली आणि नंतर तिने काल याची तक्रार नोंदवली आहे. माझी आपल्या माध्यमातून सरकारला, माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की त्याचा CCTV footage आहे, तो सगळा पोलिसांकडे आम्ही दिला आहे, तो सगळा बघून त्या सगळ्या नालायकांवर, त्या नराधमांवर कडक कारवाई करावी असा आपण सरकारला आदेश द्यावा अशी माझी विनंती.